मंगरुळपीर तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र शेलू बाजार येथील जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर ठोंबरे, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर कावरखे आणि जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर प्रभणकर यांच्यासह वैद्यकीय टीमच्या मार्गदर्शनाखाली संशोधित क्षयरुग्णाचे तपासणी शिबिर पार पडले. या शिबिरात वैज्ञानिक अधिकारी वैभव रोडे यांनी एकोणसत्तर संशोधित रुग्णाचे एक्सरे काढले. त्यानंतर त्यांना औषधोपचार करण्यात आले. उपचार पर्यवेक्षक अशोक भगत, रामेश्वर सोनुने आणि संतोष बल्लाळ यांनी उपचारासाठी विशेष सहकार्य केले. या व्यतिरिक्त लिंक वर्कर मिलिंद खंडारे यांनी तीस व्यक्तींची एच I V तपासणी केली, तर प्रवीण राऊत यांनी सी टी स्कॅनबद्दल माहिती दिली. शिबिरात उपस्थितांना क्षयरोग, डेंग्यू आणि एड्स यावर आरोग्य शिक्षण देण्यात आले. जिल्हा क्षयरोग केंद्र तर वाशिमचे आरोग्य निरीक्षक रामदास गवई यांनी या शिबिराचे यशस्वी नियोजन केले. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी विश्वास कुटे यांनी.